उपोषणाचा पाचवा दिवस आहे. सरकारने दखल घ्यायला पाहिजेत होती, तर ही दखल घेत असताना त्यांच्या ताबडतोब लक्षात यायला पाहिजेत होतं की आमच्या या ठिकाणी आता BJPचे काही पदाधिकारी आहेत. वाळके साहेबांना मी विनंती करतो की आपणही या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री त्यांच्यापर्यंत उपोषणकर्त्याची आमची मागणी तुम्ही त्यांच्यापर्यंत लावून धरली पाहिजे. आणि लावून धरत असताना आम्हाला कुठंतरी न्याय मिळावा अशा आशेने आम्ही तुमच्याकडेही बघतो. आणि 12,520 लोकांची भरती जर झाली तर किमान आपल्याही जिल्ह्याला काहीतरी वाटप ह्या अनुषंगानं येऊ शकते. हे आमचे जे तरुण विद्यार्थी कार्य करतात तर ते केवळ त्यांच्यासाठी नसून सर्व तरुण विद्यार्थ्यासाठी, विद्यार्थिनीसाठी आणि दुसऱ्यांसाठी, सर्वांसाठी करतात. हे एकट्या दुकट्याचा कार्यक्रम नाही, हा सर्वांचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांच्या आरोग्याची त्यांनी सरकारनेही दखल घेतली पाहिजे. म्हणून ही 12,220 लोकांची पदभरती तात्काळ करण्यात यावी. मी असं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून मी असे त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.